Ramakrishna Hari मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नांदेड जिल्ह्यामधील कंधार तालुक्यातील एक किल्ला पाहण्याकरिता आपण आलेलो आहोत. तर हे भुईकोट किल्ला कंधार तालुक्यामध्ये उपलब्ध आहे, कंधार या गावी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे एंट्रन्स दार आहे या किल्ल्यामध्ये जाण्याचं आणि किती अप्रतिम प्रकारे या किल्ल्याची बांधणूक आहे मित्रांनो. सात आठशे वर्षापूर्वी बांधलेली ही बांधणूक आहे. तर किती मस्त प्रकारे या किल्ल्याला अजून मेंटेन ठेवल्या गेलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही आतापर्यंत या किल्ल्याला कधी फिरायला आलो नसाल तर लवकरात लवकर येऊन हा किल्ला पाहू शकता. एक दिवसासाठी तुम्ही येऊन पर्यटन स्थळ खूपच मस्त प्रकारे या किल्ल्याचं बांधकाम वगैरे अजून चालू आहे, कारण की खूपच लोकांची गर्दी होत असल्यामुळे या किल्ल्याला पुन्हा त्याला बांधून वगैरे बरोबर करत आहेत. तर इथून एंट्रन्स दार आहे, आपण या दाराद्वारे मधात जाऊता मध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला इन्फॉर्मेशन या किल्ल्याची सर्व काही मिळून जाईल आणि इथून तुम्ही या किल्ल्याच्या वाटेने मध्ये जाऊ शकता आणि पूर्णतः हा किल्ला पाहू शकता. एक दिवस येऊन तुम्ही किल्ला पाहण्यासाठी खूपच मस्त प्रकारे आहे हा किल्ला. तर आम्ही या किल्ल्यामध्ये सर्वत्र तुम्हाला व्हिडिओ करून दाखवित आहोत. तर तुम्हाला हा आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर याद्वारे आपण मदत जाऊ शकता आणि मध्ये गेल्यानंतर तिथे एक माणूस खुर्चीवर बसून आहे, ते आपलं नाव, फोन नंबर वगैरे लिहून घेतो, कारण की आपण कोण कोण या किल्ल्याला पाहण्यासाठी आले हे सर्व काही नोंद ठेवतात. आणि हे किल्ला मधातून तुम्ही पाहू शकता. तर आता आपण वरी जाऊ या तोफोफशी आणि किल्ला पाहता. तर मित्रांनो, ही किती भारी तोफ आहे. ऊन होतं तरी पण हे लोखंड थंडच होतं मित्रांनो, गरम लागत नव्हतं. आणि वरून तुम्हाला मी इथं झेंडा ध्वज होता यांचा, त्या ध्वजापासून मी तुम्हाला पूर्णतः किल्ला जे आहे शूट करून दाखवत आहे. तर पाहू शकता किती मस्त प्रकारे या किल्ल्याचं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. तर पूर्ण किल्ला या ब्लॉगमध्ये येईल अशी आशा करूनच मी हा ब्लॉग शूट केला आहे. तर पाहू शकता किती झाडी वगैरे या किल्ल्यामध्ये वाढलेली आहे आणि पुन्हा बांधकाम या किल्ल्याचं चालू आहे, कारण की खूपच पर्यटन स्थळे आलेत म्हणून त्यांनी जपण्याचं काम करत आहेत या वास्तूला. तर सर्व साईडहून पाण्याचा वेढा होता मित्रांनो. पहिलं मगरी वगैरे सोडत गेले, कारण की किल्ल्यामध्ये कोणी आक्रमण करू नये म्हणून. किती भारी यार. कंधारचा भुईकोट किल्ला हा खूपच प्राचीन असल्यामुळे याचं बांधकाम देखील चालू आहे, कारण की आता पुराण्या वास्तूला जपण्यासाठी लोक आता त्याचं बांधकाम करून प्रेक्षकांसाठी नवीन पर्यटन स्थळ तयार करायला आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे लोक जे आहे पाहण्याकरिता येत असतात रोजा. त्यासाठी मी तुमच्यासाठी आज हा ब्लॉग व्हिडिओ शूट करून घेऊन आलो आहे. तर कंधारचा किल्ला जर तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर येऊन पाहू शकता. किती अप्रतिम प्रकारे असा पहिल्याच्या काळामध्ये बांधला गेलेला किल्ला आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यापासून फक्त वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणून तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. आणि ही तोफ किती मोठी आहे तर या मित्रांनो या किल्ल्यावरती सात ते आठ तोफा आता पण तुम्हाला पाहण्याकरिता मिळतात. किती मस्त प्रकारे केवढी मोठी तोफ आहे मित्रांनो, आणि इतक्या उंचावर इतकी मोठी तोफ कशी आणली असेल हे नवल करावं तेवढं कमीच आहे. खूपच काही तुम्हाला या किल्ल्यावरती पाहण्याकरिता मिळेल, अनुभव करण्याकरता मिळेल. तर माझी असं सजेस्ट करतो की तुम्हाला लवकरात लवकर येऊन तुम्ही या किल्ल्याला भेट देऊन तुम्ही पाहू शकता सर्व काही पहिल्याच्या काळामधील वास्तू कला सर्व काही. तर इथं महादेवाची पिंड वगैरे तोडून टाकल्या गेली होती मित्रांनो.
इथून तुम्हाला मी पूर्णतः किल्ल्याला वेढा मारून दाखवतो आता. तर आम्हाला एक ते दीड घंटा लागलेला आहे पूर्ण किल्ला हिंडून पाहण्याकरता मित्रांनो. खूपच फास्ट आम्ही पाहत तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करत चाललो गेलो आहे, कारण की इथे खूपच झाडी वगैरे आहे. आता पूर्णतः याचं काम चालू आहे, त्याकरिता सध्या तर खूपच गर्दा आहे या किल्ल्यामध्ये. आणि तुम्ही नंतर आलात तर तुम्हाला क्लीनसुद्धा किल्ला पाहायला मिळेल, कारण की यांचं काम चालू असल्यामुळे आता सर्व काही क्लीन करून त्याला पर्यटन स्थळामध्ये दाखल करणार आहेत. तर इथं आता सध्या गर्दा आहे, परंतु तुम्ही असं पण पाहायला येऊ शकता आणि तुम्ही अनुभव घेऊ शकता किती मस्त प्रकारे हा किल्ला आहे. ते नांदेडमध्ये जवळ किल्ला आहे म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ सजेस्ट करतो की किल्ला लवकरात लवकर येऊन तुम्ही पहा. किती मोठा किल्ला आहे हा आणि किती पहिल्याच्या काळामध्ये याला कशा प्रकारे बांधल्या गेला आहे मित्रांनो. इथे एक तोफ आहे, तुम्ही पाहू शकता. ही पूर्णतः तोफ जी आहे मधामध्ये फसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व किल्ल्याला पाण्याचा वेढा आहे, कारण की पाण्यामधून कोणते दुश्मन जर येत असतील तर त्याच्यामध्ये मगरी वगैरे राहत गेले आणि ती मगरी त्या दुश्मनाला खाऊन टाकावं, त्याकरता पूर्णतः एका जागूनच वाट राहते किल्ल्यामध्ये शिरण्याची. किती अशा प्रकारे भारी प्रकारे हे स्ट्रक्चर घेतलेलं आहे मित्रांनो. जेवढं नवल करावं तेवढं कमीच आहे पहिल्याच्या कारागिरांचं. कशा प्रकारे बांधण्या बांध झालेली आहे या किल्ल्यांची. इथे एक तोफ ठेवल्या गेलेली आहे. तर असं व्हिडिओमध्ये पाहून तर तुम्हाला भारी वाटतच असेल, परंतु समोरासमोर पण येऊन मित्रांनो पहा, कारण की असे रोज रोज तुम्हाला दृश्य पाहायला नाही मिळणार. त्यासाठी मी सजेस्ट करतो की तुम्ही लवकरात लवकर येऊन किल्ला. पहिले मिस्त्री दगडामध्ये बांधकाम करणारे इंजिनियर मिस्त्री ते किती भारी असतील, त्यांनी इतकं भारी स्ट्रक्चर जे आहे त्यांनी पहिल्याच्या काळामध्ये बांधल्या गेलं आहे मित्रांनो. सातशे ते आठशे वर्षापूर्वी बांधकाम केलेलं अजूनही जशाला तसं उपलब्ध आहे. आजकाल काय दहा वीस वर्षामध्ये पडत चाललेलं आहे, परंतु पहिलं किती भारी प्रकारे त्यांनी बांधणूक केलेली आहे. वॉटर फाउंटन वगैरे सर्व काही तुम्हाला हे इथं किल्ल्यामध्ये पाहायला मिळेल. आणि पूर्णतः किल्ला किती मस्त प्रकारे वाटत आहे. तिथे गणपतीची मूर्ती, पायाचे ठसे, नंदी, महादेवाची पिंड सर्व काही तुम्हाला या गड किल्ल्यामध्ये पाहायला मिळेल. तर लवकरात लवकर भुईकोट किल्ला येऊन तुम्ही पाहू शकता. असं अप्रतिम प्रकारचे त्यांचे बांधणूक घरं वगैरे पहिल्याच्या काळामधील सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाहण्याकरिता मिळेल. तर मित्रांनो आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की पहा तुम्ही, कारण की अर्ध्यामध्ये स्किप केलं तर तुम्हाला हा कंधारचा किल्ला घर बसल्या पाहायला नाही मिळणार. असं पूर्ण किल्ला आमच्या व्हिडिओमध्ये पहा आणि मग तुम्ही किल्ला पाहायला जा, तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. तर ही तोफ मित्रांनो उन्हामध्ये सुद्धा थंडगार प्रकारे होती, कारण पहिल्याचं धातू किती मस्त प्रकारे होतं ते तुम्ही पाहू शकता. आजकाल भेसळ आल्यामुळे लवकरात लवकर लोखंड गरम होतं, परंतु पहिल्याचं लोखंड जे आहे उन्हामध्ये सुद्धा थंड राहत गेलं. पहिलंच सर्व काही भारी आहे. आजकालचं कसं आहे, सर्व काही मिक्स आल्यामुळे खूपच त्याची वाट लागली गेलेली आहे. आणि पूर्णतः किल्ला मी एका जागी थांबून तुम्हाला शूट करून दाखवायचा प्रयत्न करतो आहोत. तुम्हाला लांब दुसरं नजर जाईल तिथं दिसत असेलच किती भारी प्रकारे आहे किल्ल्याचं स्ट्रक्चर वगैरे त्यांनी पहिल्याच्या काळामध्ये त्या इंजिनियरांनी घेतलेलं आहे आणि बांधून केलेलं आहे ते.
जेवढी नवल करावं यांची तेवढं कमीच आहे मित्रांनो, कारण की असे बांधकाम फक्त पहिल्याच्या काळातच पाहायला मिळतील. आजकाल तर एवढे भारी बांधकाम नाही होणार. सर्व साईडनी पाण्याचा तलाव आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये मगरा वगैरे सोडत गेले, साप सोडत गेले विषारी विषारी, कारण की कोणी पाण्यातून यायचा प्रयत्न केला किल्ल्यावरती तर त्याला मगरा खाऊन टाकावं किंवा साप डसून त्याला मारून टाकावं, असं त्यांनी खूपच भारी प्रकारे बांधकाम आणि स्ट्रक्चर केलं गेलं होतं पहिल्याच्या काळामध्ये. आता त्याला रिडेव्हलपमेंट करणं सुरू आहे. तर तुम्ही पाहू शकता, जिथून जिथून तुम्ही किल्ला पाहसाल तिथून तुम्हाला भारी असा व्ह्यू पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल रोजच्यासारखा. तर प्लीज आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पाहायला मिळतील. बाय.